नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Kokan Hearted Boy या यूट्यूब चॅनलवरती. तर आज माझ्या मम्मीचा बर्थडे आहे आणि जागतिक महिला दिन सुद्धा आहे. तर आता आम्ही केक आणायला चालले आहोत. तर चला आपण जाऊया. बंद करा. चला आपण जाऊया आता केक आणण्यासाठी. पप्पा आणि मी आता जात आहोत. तर चला आपण जाऊया. तर आता आम्ही सोसायटीमधनं निघाले. तर इकडे खूप मस्त एरिया आहे, डेव्हलप होतोय. ह्या समोरती गणेश मंदिर आहे. तर इथे शुक्रवारचं मार्केट भरतो दर शुक्रवारी. इकडे फ्रायडे मार्केट भरतो इकडे आणि इकडे. आपण केक शॉपच्या इथे आले आहोत. तर चला आतमध्ये जाऊया. ते आम्हाला केक तर नाही भेटला, तर आता आम्ही दुसऱ्या केक शॉपच्या इथे चालले आहोत. दुसऱ्या केक शॉपच्या इथे पोचले आहोत. जाऊ. हे दोन केक आम्ही घेते, चॉकलेट आणि पायनॅपल.
काय चाललंय ना?
Thank you.
तर चला आपण आता दोन केक घेतले आहोत.
आम्ही केक घेऊन निघाले आहोत. तर चला आता घरी जाऊ आणि मस्तपैकी छानसा रूम डेकोरेट करू. तर आता आम्ही आमच्या बिल्डिंगच्या इथे पोचले आहोत. तर चला. खूप मोठी पार्किंग आहे. ही आमची रिक्षा आहे इथे. ही पप्पांची बाईक आहे. आपल्या रूमवर जाऊया. त्या दिवसाच्या मम्मीनी पावभाजी बनवली आहे. तर ही माझी दीदी आहे. हाय. तर चला टेस्ट करून बघूया कशी झाली पावभाजी. खूपच छान झाली आहे पावभाजी.
कोण येते?
उषा हे बनवते ना.
हा.
हे बघा, चपात्या भाकऱ्या बनवते.
इथून कसं जाणार आहे बाबरे?
चपात्या भाकऱ्या बनवते ना.
आता काय वाटणार नाही, आता ठीक आहे. मला
काल माझे जीव रडायला आलं. आलो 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 बोलतोय.
तो वरडायचा राहिला तर बाकी आता ही साखर आहे आणि तांदूळ कुठलं तरी टाकी ना.
साखर साखर आहे.
हा, माझा आधी हात तिकडेच जात होता.
बघा कसं करतो बघ.
हा फिरवताय गोल गोल गोल.
नाही खेळते मस्त मला वाटतं खेळतात मुली. मग मग मुलांपेक्षा चांगले खेळतात ते.
इकडे बघा, वरती वरती हो.
इकडे बघा, तिथे साखरने तांदूळ
हा, बस नाही करा. व्हिडिओ करतोय मी.
ते जास्त खेळते.
बघा हिना ताई. ते तांदूळ टाका तोंडात. कधी त्यांना गिफ्ट भेटणार आपल्याला शिंदेकडनं बड्डे गिफ्ट. तुम्ही उजेचा बड्डे कधी कधी असतो? मे मध्ये का कधी कधी सांगत नाही.
ये श्रेया ये.
या.
काय चालशील काय आहे तिथं?
हा
इकडे वर.
रडत राहते दुपारी पण मम्मीसवर जाम कधी कधी.
का पिसळते ती काय?
आवाज आहे ना, बोलू नको मध्ये मध्ये.
ते पाच पुऱ्या का ना.
म्हणजे आता लेडीजच्या मॅच आहे का आता चालू?
ते संपल्या का दुसरं झालं होतं.
एक एक लावायचं.
किती वर्षाचे झाले?
झाले 54.
38.
38 कमी आहेत.
चला.
झालं?
38 लावले. चला या सगळ्यांनी.
38 लावले पाहिजे.
आता या सगळ्यांनी.
इकडे या, या सगळ्या.
या इकडे या.
जोरात बर्थडे सेलिब्रेट होत आहे, तर चला.
आणि कापताय नाही म्हणून.
हा.
बोला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Priya. Happy birthday to
Happy woman day.
Happy
women's day.
सगळ्यांनी काय केलं?
बस बस.
सगळ्यांनी थोडं थोडं करू.
बाळा वेळा घेऊन चालले तिथं.
त्यांचा ड्रेस मस्त आहे.
हे आहेत ना, आवाजातले.
आजच आणली.
हे कधीच आहेत मग काय कुठला आहे ते?
एकमेकाला पण भरवा.
जरा.
भरपूर मारला.
फोटो काढायचा. हम्म, हम्म.
झालं ना आता गाणं म्हणायचं आहे.
ये इथं.
फोटो काढायचा.
सगळ्यांनी.
हा, बोलाय गाणं मग येतो कुणाला हे बोल.
या. ये शिमरान.
तुम्ही बोल, सिमरन बोल, गाणं.
हाय.
झाला?
नाही, तिकडं नंतर अमृतसरच्या नंतर बस आहे. अमृतसरच्या
दिल्ली अमृतसरपर्यंत ट्रेनने जाणार?
बंद.
Happy birthday. Hello.
Camera चांगला आहे.
काढ ना.
या मग इथे उभे राहा इथं.
धर धर.
मला नको ते.
फोटो काढा.
थांब एक मिनिट.
ही शिंदे आई आहे.
ताई आहे.
ही ताई आहे. ही काकी आहे. ही पण काकी आहे आणि ही दीदी आहे आणि हे काका आहेत आणि हे जाधव काका आहेत, आमच्या बिल्डिंगचे डॉन. आणि हे पण काका आहेत.
हो, उद्या संध्याकाळी तयारी करून ठेवा मीटिंगची. कुठे ठेवताय? कुठे ठेवणार? खाली, वरती, कुठं?
अमन, किती झालं? घ्या आता, द्या. पप्याला बोलव.
हा प्रथम दादा आहे. तर हा व्हिडिओ लग्नाचे फोटो शूट करतो. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
नंबर टाकतो. दे पप्या, अमनला दे.
आपल्या हे बोलताय. वॉचमॅनला सांगा, खुर्ची मी सांगितलं त्याला. सांगा खुर्च्या खाली घेऊन ये.
यांच्याकडे.
आपल्या मित्राच्या समोर.
या बाईला.
हा, तिथेच आपली जागा तीच.
हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.